आई, मी खेळून मला खूप भूक लागली आणि मी चपाती भाजी तर नाही खाणार.
मग काय करू?
झणझणीत अशी misalpav करते.
ओके. बघितलं, मुलांची फरमाईश आली की भाजी चपाती खाणार नाहीत तर misalpav कर. मग काय, लागले कामाला. तसे misalpav आपल्या महाराष्ट्रातली आवडती डिश आहे. घरोघरी बनते. बनवण्याची पद्धत पण वेगवेगळी असते. आज मी misalpav ही रेसिपी माझ्या पद्धतीने दाखवणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर आज रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत मस्त झणझणीत तर्रीवाला रस्सा कसा बनवायचा आणि मोकळी मटकीची उसळ कशी बनवायची. तर चला, उशीर नको लावायला, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा. तर सर्वात पहिल्यांदा आपण एक कांदा आणि मीडियम साईजचा एक तुकडा खोबऱ्याचा गॅसवर भाजायला ठेवायचा आहे. 5 मिनिटांनी कांदा आणि खोबरे छान भाजून झाले की ते काढून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये हळद घालून मटकी शिजायला ठेवायची आहे. त्यात पाव वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि 5 ते 10 मिनिट आपण मटकी शिजून घेणार आहोत. आता आपण मिसळचा रस्सा तयार करण्यासाठी त्याचा मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण खडे मसाले तव्यावर भाजून घेणार आहोत. जवळपास अर्धा चमचे जिरे, 2 वेलदोडे, 1 चक्रफूल, 2-3 मिरे, 1 मोठा वेलदोडा, 2 दालचिनीचे तुकडे, जवळपास अर्धा चमचे शहाजिरे, 2 चमचे धने आणि जवळपास 1 चमचा बडीशेप घेतली आहे. आता हे सर्व बारीक गॅसवर गरम करून घेऊया. भाजायचं नाही तर फक्त गरम करायचं आहे. आता जवळपास 5 ते 10 मिनिटं झाले आहेत, मटकी पण शिजली आहे, तर त्याला आपण पाण्यातनं काढून घेऊया. आता मसाला करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात भाजलेला मसाला, कांदा, कढीपत्त्याचे 4-5 पानं, लसूण जवळपास 1 गड्डा, खोबरे भाजलेले, आल्याचे तुकडे 5-6 आणि टोमॅटो 2 मीडियम चिरून ठेवलेले घालायचे आहेत आणि कोथिंबीर घालायची आहे. आता याची आपण बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला. इतका मस्त असा खमंग वास सुटलेला आहे, मस्त दरवळतंय. आता एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यात जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्त्याची फोडणी करून एक कांदा चिरून छान लालसर भाजून घ्यायचा आहे. त्यात 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि आपण शिजवलेली मटकी घालून छान परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि छान परतून झालं की इथं आपली मटकीची उसळ तयार झाली आहे. आता रश्श्यासाठी आपल्याला तेल जरा जास्तच घ्यायचं आहे रोजच्यापेक्षा, कारण आपल्याला कट पाहिजे आहे म्हणून. इथं मी जवळपास 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे, जिरे घातलेले आहेत फोडणीत आणि आपण तयार केलेला मसाला 2 ते 3 चमचे घातला आहे. आता ह्याला छान परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. आता मसाल्याला तेल सुटायला लागलं की पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घरचे, अर्धा चमचा काळा तिखट घरचे, कांदा लसूण मसाला विकतचा, अर्धा चमचा लाल तिखट विकतचे घातले आहेत. आता ह्याला छान परतून घ्यायचं आहे. 2 ग्लास पाणी ओतलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता रश्श्याला बारीक गॅसवर छान उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा झणझणीत कट तयार झालेला आहे. तोंडाला तर पाणी सुटलं आहे बघून. आता याला 5 ते 10 मिनिट आपण बारीक गॅसवर उकळून द्यायचं आहे. उकळी आली की थोडीशी कोथिंबीर घालायची आहे वरनं. आता इथं आपला रस्सा पण तयार झाला आहे. मस्तपैकी प्लेटिंग करून घेऊया. पहिल्यांदा फरसाणा, मटकीची उसळ, मग झणझणीत तर्रीवाला रस्सा आणि कांदा आणि कोथिंबीर वरून. आहा, मस्त एकच नंबर आपली ही मिसळपावची थाळी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.